पंढरीमध्ये सकल धनगर समाजाने एल्गार पुकारलेला आहे. उपोषणकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी राज्यव्यापी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकल धनगर समाजाने राज्यव्यापी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. पंढरपूर इथे हा राज्यव्यापी मेळावा आज होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, धनगर समाजाकडून आता एल्गार पुकारण्यात आलेला आहे. राज्यव्यापी मेळाव्याचं आयोजन त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये करण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, सकल धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथे गेल्या 15 दिवसापासून राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यातील 6 व्यक्ती या उपोषणासाठी बसलेल्या आहेत आणि या उपोषण करताना पाठिंबा देण्यासाठी आज पंढरपूरमध्ये सकल धनगर समाजाच्या वतीने राज्यव्यापी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धनगर समाजाचे बांधव पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. जवळपास 1 लाखाच्या घरात लोक येतील असा त्यांचा अंदाज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिष्टाई केल्यानंतर एक समिती नेमण्यात आलेली आहे आणि उपोषणकर्त्यांनी त्याला समिती दिलेली आहे. सध्या ती समिती उपोषणकर्त्यांच्या संपर्कात आहे. राज्य समिती आणि राज्य सरकारचा समन्वय सुरू आहे आणि लवकरात लवकर यावर तोडगा निघेल, न्याय मिळेल असं त्यांना उपोषणकर्त्यांना वाटत आहे.
जी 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 अगदीच अगदीच. या संदर्भात अधिक माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.